नमस्कार, मी प्राजक्ता. आत्तापर्यंत आपण जे पाहिलं की खूप आपण घरकामं कशी सांगायची आणि लहान मुलांसोबत कसं बोलायचं. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण दिवसभर आपण जे बोलतो त्यामध्ये आपण बरेचदा प्रश्नही करतो ना, सारखे वाक्य थोडीच ना बोलतो, तर आपण कधी कधी प्रश्नही करत असतो. तर ते प्रश्न आता कोणकोणते प्रश्न आपण दिवसभरात वापरत असतो आणि ते प्रश्न आपण दुसऱ्यांना कसे विचारू शकतो, तर हे आता आपण पाहणार आहोत. तर चला चालू करूया. पहिला प्रश्न, तू कुठे आहेस? Where are you? Where are you? तू कुठे जातोस? Where do you go? Where do you go? तू कुठे होतास? Where were you? Where were you? तू कुठे जाशील? Where will you go? Where will you go? किंवा हा जो प्रश्न आहे ना, तू कुठे जाशील, कधी कधी आपल्यासमोर कुठलाच मार्ग नसेल तर आपण असं विचारू शकतो की म्हणजे आपल्या समोरचे सगळे ऑप्शन्स बंद झाले आणि आता काय करायचं, Where will you go? तू कुठे जाशील आता, असं आपण विचारू शकतो. त्यानंतर तू कुठे असशील, म्हणजे इमॅजिन करा की मित्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मला ह्या ह्या वेळेस येऊन भेट, पण 10ची वेळ त्यांनी दिलेली आहे सकाळी, तर 10 वाजता त्याचं कॉलेजही असतं आणि त्यांनी आपल्याला 10ची वेळ दिली, तर अशा वेळेस आपण त्यांना विचारतो ना की तू कुठे असशील? Where will you be? Where will you be? म्हणजे तू कॉलेजमध्ये असशील की घरी असशील. तू कुठे गेला होतास? Where did you go? Where did you go? केव्हा येशील? When will you come? When will you come? आणि हाच प्रश्न, तू केव्हा जाशील? When will you go? When will you go? तुला कोणी सांगितलं? Who told you? Who told you? तुला कोणी फोन केला? Who called you? Who called you? तू कुठे जात आहेस? Where are you going? Where are you going? हाच प्रश्न, तू कुठून आलास? Where are you coming from? Where are you coming from? आत्ता काय करायचं? What to do now? What to do now? ए, तू दचकला का? Are you scared? Are you scared? म्हणजे आपण कुणाला काहीतरी गंमत केली आणि जेव्हा विचारतो ना, ए दचकला का? Are you scared? Are you scared? मला मदत करशील? Will you help me? Will you help me? ज्याला विचारलंय तो आपल्याला विचारेल ना की मी काय मदत करू किंवा मी कशी मदत करू शकतो. How can I help you?
How can I help you? हा प्रश्न तुम्ही एरवी पण खूप ऐकला असेल. म्हणजे कुठे तुम्ही गेले आहेत आणि तुम्हाला काही माहिती हवी आहे तर अशा वेळी बँकेमध्ये जा किंवा आणखी कुठल्या ऑफिसेसमध्ये तुम्ही गेले तर फ्रंट ऑफिस जोही असतं किंवा रिसेप्शनिस्ट जेही तिथे बसली असेल तर ती असाच प्रश्न तुम्हाला करते, how can I help you? तुझा मित्र कोण आहे? Who is your friend? Who is your friend? तुला चहा आवडतो का? Do you like tea? Do you like tea? तिथे काय आहे? What is there? What is there? म्हणजे एखाद्या वेळी नाही का आपल्याला आपले मित्र म्हणतात की चला तिकडे जाऊया का, आणि आपण विचारतो की तिथे काय आहे? What is there? What is there? आपण कुठेतरी गेलो आहे आणि आपण कुणाला आवाज देतो आहे किंवा आपल्याला तिथे कोण आहे हे माहिती करून घ्यायचं आहे, तर आपण विचारतो इकडे कुणी आहे का? Is there anyone? Is there anyone? मला कोणी काही सांगेल का? Will anyone tell me? Will anyone tell me? म्हणजे हा प्रसंग जसं की घरात थोडा गोंधळ चालू आहे आणि आपल्याला काही कळतच नाहीये की काय होतंय काय आहे त्यावेळी, तर आपण अशा वेळी विचारू शकतो की मला कोणी सांगेल का की हा काय गोंधळ काय चालला? Will anyone tell me? Will anyone tell me?
तर हे होते आपले 21 असे प्रश्न जे आपण रोज वापरत असतो किंवा रोज वापरू शकतो. आता हे प्रश्न तुम्ही कॉपी करा, जसेच्या तसे तुम्ही वापरा आणि बघा आपल्या बोलण्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट होत आहे. तर हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करू शकता. तर पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत कीप वॉचिंग. बाय.